नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
आठे येते आठे आठे फिरायला ना आठे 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 लायल्या तो फिरायला पैलवान आठे कुस्ती राहिले जा इकडे कोणी यावर नाही. नियोजन एकदम भारी आहे. पैलवानांनी बाहेर निघायचंय, आखाड्यात गर्दी करू नये. या कुस्तीला टाइम दिला जाईल. थांबा, विश्वाचा अभ्यास केलेला आहे हे लक्षात घ्या. हा मालेगावचा पैलवान आहे, ते आपला दोस्त आहे, त्याला फिरून दे, त्याला फिरून द्या. हा चालेल. मला विचारायचं मग कुस्ती लावायची, पैसे वाया घालू नका.
लागलेले लागले.
ही जी कुस्ती आहे पाच हजार एक रुपयाची. नाव सांगतो तुझं. दीपक पैलवान अंबासन आणि जगदीश पैलवान पिंपळनेर. पाच हजार एक रुपयाची कुस्ती जोड लागून गेली आहे. पैलवान कपडे काढून तयार राहा.
प्रमुख पाहुण्यांनी जाऊ नका, एवढी कुस्ती बघून जा, मोठी कुस्ती. कृपया व्यासपीठावरती बसले त्यांनी जाऊ नका. अतिशय देखील कुस्ती शानदार जल्लोषणी कुस्ती होणार आहे. पाच हजारची, पाच हजारच्या अशा पाच कुस्त्या लावल्या तरी पाच पाच हजारच्या म्हणजे पिंपळनेर सारख्या, पिंपळनेरपेक्षा जास्त चांगल्या कुस्त्या होत्या. इथं नाव आहे या गावाचं, परिसर चांगला आहे, आम्ही त्यांची तोंडावर बढाई नाही करत. आदर्श गाव आहे बल्हाणे. गावातला लहान पोरगा असो मोठा असो शांत रीतीने असतात. आम्ही राहिलो पिंपळनेरचे, पण ते आमचं आमचं देखील ते काय बिचारे सत्कार करत असतात, मान देतात.
हिरामन आप्पा.
आप्पा या इकडे. पिंपळनेरच्या कुस्त्या लावल्या जातील आता मोठ्या. थांबा, कपडे काढा दोघं, पाच हजारची कुस्ती दोघं पैलवानाने कुस्ती करा, कपडे काढा. नाही का? चला याच्या बरोबरचा पैलवान कोण आहे? चल बघू. कुस्ती देखील जोड चांगली लागते, नुरा कुस्ती नाही, ओरिजिनल कुस्ती. पिंपळनेरचा पैलवान हा पिंपळनेरचा आहे. पिंपळनेर येतो चिंचपाडा, पिंपळनेर यूस चिंचपाडा. पिंपळनेरचा पैलवान आणि चिंचपाडा पैलवानची दोघांची कुस्ती होत आहे. जय बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चलो पैलवान, जन्म हा मृत्यू असतो माणसाचा, आज येणार तो उद्या संपणार, घेऊन काही जात नाही. तुझी संपत्ती तुझी.
तुझ्या जवळ, तुझं तुझ्या जवळ, माझं माझ्या जवळ, काही घेऊन जात नाही बाबांनो. नाव आणि त्याची कीर्ती. जग फार मोठं आहे, आपण काहीच नाही. एखादा बेडूक डाबूर मध्ये राहतो, तो बुडबुड करतो, पण त्याने जग बघितलं नसतं.
कैलासवासी उगलाल सुखने यांच्या नावाने अकराशे रुपयाची कुस्ती लावण्यात येत आहे.
लक्षात घ्या. वा क्या बात आहे. पिंपळीचा आणि चिंचपाड्याला पहिलवान दोघांमध्ये कुस्ती लागा.
अशोक सोनवणे साहेब यांच्याकडनं सुद्धा अकराशे रुपयाची कुस्ती लावण्यात येत आहे.
शिवाजी व्यायामशाळेचा पट्टा आहे, शिवाजी व्यायामशाळेचा पट्टा.
या कुस्त्या संपल्यावर
थोडं थांबत चला, मी बोललो की तुम्ही बोलत चला. बोला, तुम्हाला काय बोलायचं बोला आता पटकन बोला बोला. पिंपळनेरच्या कुस्ती आता झाल्या आणि आता या बल्लाणीच्या कुस्त्या चालू आहेत. आता परत चिंचपाड्याच्या कुस्त्या होणार आहेत, लक्षात घ्या. आदिवासी बांधवांचा गोवा येथे गोवा येथे मेळावा असल्यामुळे त्या चिंचपाड्याच्या कुस्त्या स्थायिक ठेवण्यात आल्या, पण आता कुस्त्या दिवाळीच्या आत होत आहे. त्याचं नियोजन तुम्हाला का करण्यात येईल. बडूअप्पा पवार, संभाजीराव ढोले हे देखील तीर्थयात्रा चारीधामला गेले होते आहे, जाऊन आले. एवढा टूर मारून सुद्धा ते उपस्थित आहेत, त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद. निंबाजी जगताप पैलवान हे बी आले, निंबा पैलवान, आजी माजी पैलवान, त्यांची बी कुस्ती लावली जाईल, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय, पंचांचा निर्णय
नितीन भाऊ, नितीन भाऊ दोन मिनिटं, दोन मिनिटं. हे पहा, रोख स्वरूपाच्या कुस्त्या आता थोड्या थांबवण्यात येणार आहेत. भांड्यांच्या कुस्त्या होतील आणि शेवटच्या तासामध्ये ज्या पैशांच्या कुस्त्या लावल्या जातील मोठ्या मोठ्या पैलवानांनी आता गर्दी करू नका, त्यांच्या कुस्त्या होतील, मोठ्या मानधनावर होतील.
त्या बरोबर तुमचं नियोजन आणि तुम्ही जे बोलले ते बरोबर आहे. आता आपल्याला कुस्त्या या
मोठ्या पैलवानांच्या कुस्त्या शेवटी होतील, त्यांनी थोडा धीर धरा,
बरोबर बरोबर आता भांड्यांवरती कुस्त्या लावल्या जातील याची प्रेक्षकांनी नोंद घ्यायची आहे.
कारण आपल्याकडे भांडे देखील पुष्कळ आहे. छोटे पैलवानांचा सुद्धा इरमोड व्हायला नको,
होमगार्ड बांधवांनी फिरत राहायचंय, पोलीस बांधवांनी फिरत राहायचंय, हे लक्षात घ्या.
त्यांना संधी भेटायला पाहिजे छोट्या पैलवानांना.
बल्लाण्याच्या ग्रामपंचायतचे जर कर्मचारी, पोलीस पाटील तुमचे कर्मचारी आहेत का खोदकामसाठी आहेत का? त्याच्याजवळ टिकम आहे का? याच्या पुढे व्यवस्था नियोजनाला महत्व असतं. कार्यक्रम करतो त्या टायमाला घोडा घोडा हिरे आपण सांग,
आपा आपाय रे, आपाय रे, आपाय रे यांनी मागे यायचंय, गर्दी होऊन राहिली तिथं.
कामाचं नियोजन महत्वाचं असतं, लक्षात घ्या.
विकी मागे मागे यांना मागे आहे ना, मागे मागे करा यांना.
एकटा माणूस काही करू शकत नाही. संजय दाभाडे काही एकटा माणूस नाही, त्याच्या माग बल्लाण्याचे संत भाविक मंडळी आहे. कार्यक्रम भगवंता देवी माता करून घेतो, हे करता करिता तो आहे. तुमची नीतिमत्ता, तुम्ही तुमचे विचार चांगले ठेवा, लक्षात घ्या.
पोपटप्पा खैरनार हे देखील चांगलं काम करत आहेत पंचांचं. पटू आप्पा पवार, शिवाजी भाऊ, रोहिदास पैलवान. पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय. पंच जे सांगतील ते मध्ये कोणी बोलायचं नाही, हे लक्षात घ्या. कोल्हापूर, सांगली, महाराष्ट्राची भूमी, कुस्तीची भूमी. साताराचे पैलवान अप्पालाल शेख, सिकंदर पैलवान असे पैलवान नामकिंत होऊन गेलेत आणि होत आहेत आणि आत्ताचे पैलवान आहेत. कैलासवासी दारासिंग, दारासिंग पैलवान हे पिंपळण्याला आले होते. भारतीय नगरचा पैलवान यांची देखील कुस्ती. त्यांना मध्ये घ्या, लहान पोरांना मध्ये घ्या.
नितीन दादा, एक मिनिट, एक महत्वाचा विषय आहे. आपल्या आखाड्यासाठी जसं पिंपळनेरला बॅरिकेड आहे, आपल्याला दरवर्षी एक फूट गाडावे लागतात, दोर बांधावे लागतात, तर याच्यासाठी आपल्याला बॅरिकेडची व्यवस्था करायची आहे. तो बॅरिकेडसाठी आपल्याकडे नावं आलेले आहेत. एका बॅरिकेडला खर्च आहे एकवीसशे रुपये. याप्रमाणे आतापर्यंत आपल्याकडे पाच नावांची नोंद झालेली आहे पंचवीसशे रुपयाप्रमाणे.
धन्यवाद, धन्यवाद.
त्याच्यात पहिलं नाव आहे कैलासवासी श्री नितीन दादा बबलू बारीकराव बांबरे पंचवीसशे रुपये. दुसरे आहे दुगलाल सुप्रू हिरे पंचवीसशे रुपये. तिसरं नाव आहे शैलेश वसंतराव बिरारीस पंचवीसशे रुपये. चौथं नाव आहे त्र्यंबकराव पांडू ठाकरे पंचवीसशे रुपये. पाचवा आहे पोपट फकीरा बिरारी माजी सरपंच यांच्यातर्फे पंचवीसशे रुपये. त्याच्यानंतर सहावं नाव आलेलं आहे गोरख रामचंद्र हिरे यांच्यातर्फे पंचवीसशे रुपये. अजून कोणी इच्छुक असतील त्यांचं बॅरिकेडवर नाव लिहिलं जाईल आणि ते बॅरिकेड आपल्याला कायमस्वरूपी यात्रेत कामी येतील. कैलासवासी श्री भटूधर्म हिरे यांच्यातर्फे पंचवीसशे रुपये. कैलासवासी श्री विलास आत्माराम बिरारीस यांच्यातर्फे सुद्धा पंचवीसशे रुपये आलेले आहेत.
देणगी वाटप करू नका, देणगी जर कोणी देऊ नये, अजून देऊ नको देणगी, अजून नाही. कुस्त्या संपल्यावर द्या तुम्ही, आपल्या माणसं द्या.
भारतीय जनता पक्षाचे ग्रामीणचे मंडळ अध्यक्ष विक्की यांच्यातर्फे सुद्धा एक बॅरिकेड देण्यात आलेला आहे.
अजून नका, थांबा ना जरा, या कुस्त्या उद्या द्या. कुस्त्या देणगी देऊ, थोडं थांबा. देऊ देऊ आपण देऊ, कुस्त्या देऊ.
पंचवीसशे रुपये तर्फे देणगी आलेली आहे.
देणगी कोणी द्यायचं नाही, माझ्याशिवाय देणगी कोणाला मिळणार नाही इथं. आणि त्यांना मी सांगितले, भाऊसाहेब देणगी कोणी देवान नाही. आडे आडे गर्दी करू दे. दाभाडे सर तुम्ही लक्ष द्या, आडे देणगी देवाना कोणी अधिकार नाही शे. परवीनची कुस्ती, बा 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 बा, क्या बात है.
कुस्ती अतिशय
इसको बोलते पहलवान.
संजय पैलवान काय नाव?
जागेवरून बोला, जागेवरून बोला.
अशफाक मदारी, गाव कुठलं? पिंपळनेर. अशफाक मदारी पिंपळनेरचे पैलवान विजयी झाले. त्यांना आपल्या नितीन एक मिनिट, त्यांना आपल्या बल्लाण्याचे विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन खंडेराव वंडू सोनवणे यांच्यातर्फे अकराशे रुपयाचं बक्षीस दिलं जात आहे.
थांबा थांबा, थांबून घ्या. तुम्ही बोलले की मी बोलणार नाही.
बोला बोला.
एकाच आवाज, दोघांचा आवाज असला की काहीच बोलता येत नाही. ही कुस्ती बघा, अहो व्यासपीठावरती बस. कुस्ती बघा कशी चिगाड्याची कुस्ती.
अतिशय छान कुस्ती चाललेली आहे. कुस्ती प्रेमींनी आनंद घ्यायचा आहे त्याचा.
पंधराशे रुपयाची कुस्ती, पंधराशे रुपयाची. परवीनने मागच्या मोठ्या सप्त्याला पाच कुस्त्या लागोपाठ मारल्या त्या पैलवान. आदिवासीची शान, मान, शक्ती, भक्ती में शक्ती. याला विनंती आहे. सगळे जण लोक या, सगळे जण लोक या, मी बरोबर करतो त्यांना. बसून घ्या, बाकीचे बसा. पैलवान तुम्ही जा, मी समजा तुम्ही आडी गर्दी नको करा. अहो एकच आणि दहा दिवशी काय सांगशाल, कसाला गेला ना ताटे. भाऊ बसिल्या बसिल्या. परवीन मारू नको परवीन. कुस्ती हे थोडं कानपट्यात द्यावं लागतं, थोडासा रट्टा, रट्टा म्हणतात त्याला, रट्टा. ते मारत नाही, तो कानावरती रट्टा द्यावा लागतो पैलवान. असा हे ते तेज होऊन जातो. बसून घ्या, कोणी पडायचं नाही कुस्तीमध्ये. कोणी गडबड केली त्या कायदेशीर त्याच्यावर करू.
आखाड्याचे
आणि कोणी येणार नाही कुस्त्या, देणगी लेवाले कोणी येणार नाही, देणगी भांडा कोणी देवाना नाही. संभाजीराव डोले कुस्त्या लावते तिकडं. काढ कपडे काढ.
विकी भाऊ कोकणीचे खूप खूप धन्यवाद.
कपिल पिंपळनेरचा आणि अकराशे वर फिरतोय हा.
जिभाऊ यांचं आगमन झालेलं आहे.
अकराशे रुपये.
कुस्त्यांच्या दंगलमध्ये जिभाऊ यांचं आगमन झालेलं आहे.
भाजपा ग्रामीणचे मंडळ अध्यक्ष विकी भाऊ कोकणे यांच्यातर्फे बॅरिकेड साठी पंचवीसशे रुपये आलेले आहेत. मंडळ खूप खूप धन्यवाद करतात त्यांचं.
कुस्ती जंगी बाजू सरका. दोघं चिवाडीची कुस्ती आहे, रंगदार कुस्ती आहे.
अकराशे रुपयाची कुस्ती, जोरदार कुस्ती चालू आहे आखाड्यात. आपले बल्लाण्याचे बाळा कुंवर यांनी कुस्ती लावलेली आहे. अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती चालू आहे. आखाड्यातील पैलवानांनी गर्दी कमी करायची, बाहेर निघा.
वंडी भाऊ पवार माझे मित्र, हे अकरा अकराशे कुस्त्या लावणार आहेत पाच.
नितीन नितीनदा एक मिनिट. कैलासवासी उगला चुपडू हिरे यांच्यातर्फे अकराशे रुपये कुस्ती त्यांचे चिरंजीव लावताय. पैलवान आलेले आहे, पैलवानाचं नाव आहे.
खरी कुस्तीला म्हणतात. कुस्तीकडे लक्ष द्या. इथं कोणी नका, इथं कोणी यायचं नाही. आता दुसरी कुस्ती लावू नका, पैसे वाटप करू नका. या दोन कुस्ती झाल्या तर वाटप करू. बघा प्रवीण पैलवान, दोघा पैलवानांना माझी भूमिका आहे, शांत कुस्ती करा. तिघाट्याची कुस्ती मला माहित, तुम्ही खरी कुस्ती आहे, नुरा कुस्ती नाही, ही एकदम खरी कुस्ती आहे. या सोपा पैलवान म्हणून पंच काम पाहत आहे. बहुत तरीके से कुश्ती हो रही आज. इस वातावरण से अच्छा सा वातावरण है, ये क्लाइमेट अच्छा है. माँ भवानी माते की जय, माँ सप्तशृंगी भवानी माते की जय, माँ गढ़वती माते की जय. क्या बात है. सभी पहलवानों को मेरी विनती है, शांत से खड़े आणि कोणी मध्ये येऊन नाही राहिलं ते चांगलं आहे. पुढच्या वर्षी बारकेट होईल तयार. पाच लोकांनी देणगी एकवीसशे एकवीसशे रुपये देऊन दिले. नितीन बारीकराव भांबरे पहिलं त्यांनी पंचवीस रुपये बारीक बॅरिकेडला दिले. उगलाल सुपडू हिरे यांनी देखील पंचवीसशे रुपये. त्र्यंबक पांडू ठाकरे, कैलासवासी आहेत सर्व लोक, यांच्या स्मरणार्थ आहेत. त्र्यंबक पांडू ठाकरे, पोपटराव फकीरा बिरारी यांच्याकडनं देखील कैलासवासी भटू धर्मा आहिरे पंचवीसशे रुपये. श्री विलास आत्माराम बिरारीस कैलासवासी यांच्याकडनं सुद्धा पंचवीस रुपये. गोरख रामचंद्र हिरे, विदा विदा दादा कोकणे अध्यक्ष भाज भाजपा पिंपळ यांनी देखील श्री पंचवीसशे रुपये दिलेले आहेत. केसरी भटू शिवराम सोने यांच्याकडून स्मारकार्थ पुढच्या वर्षी तुम्हाला बार्केट दिसेल, असं नाव आमच्याकडे येतील. पुढच्या वर्षीला जबरदस्त बार्केट राहील.
आपले बल्लाण्याचे इंजिनियर महेश बिरारीश यांच्यातर्फे सुद्धा दोन हजारची कुस्ती जाहीर झालेली आहे.
दगडी मारल्या होते अपमान होईल.
पैलवान आला, मोठ्या पैलवानाची कुस्ती लावली जाईल दोन हजार.
ज्या माणसाने तर आम्ही आमचं काम करतोय, तुम्ही तुमचं का बसा, तुम्हाला आम्ही फिरते असतो. चला दोघांचे अकराशे रुपये. चलो कपडे निकालो, कपडे निकाल भाई. चलो वापिस जाके कपडे निकाल लो भाई. विक्की दादा, विक्की दादा कोकणी अध्यक्ष भाजपा पंचवीसशे रुपये यांनी देखील या मार्केटला पंचवीसशे रुपये दिले. श्री भटू शिवराम सोने. पुढच्या वेळा एकही माणूस मार्केटच्या पुढे येणार नाही असं मी मार्केट तयार करणार आहोत. कुस्त्यांची दंगल, मेहनत, पैलवान चिकाटी. प्रविण पैलवान चांगला पोरगा आहे, दोघं पैलवान चांगले. फोटो पिळू नका कोणी, कोणी फोटो पिळायचे नाही. बरं मी फायनल करणार आहे कुस्त्या, या फायनल होतील. पाच मिनिटं देऊ नका यांना. जास्त जास्त
मोठ्या कुस्त्या, पैशांच्या कुस्त्या नाही लागणार, आता भांड्यांच्या कुस्त्या लागतील. चला गर्दी मागे करा, कड्यात ना रिकाम्या गर्दी करा,
भाऊ फोटो पिळायचे नाही बरं का, दोघं पैलवान फोटो पिळायचे नाही, पहिले सांगतो मी.
कड्यामध्ये गर्दी करू नका.
फोटो नाही नाही फोटो नाही पिळणार कोणी काय झालं. परून दादा राग नको, तुम्ही राग नको देऊ आणि मारामारी करायला नाही भाऊ.
ज्यांच्या खिशाला बॅच लावलेला आहे पंच म्हणून, त्यांच्याशिवाय आखाड्यात कोणी थांबू नका, पंचांशिवाय कोणी थांबू नका.
हॅलो हॅलो एक मिनिट. हे बघा, आदर्श गाव आहे हे गाव, प्रत्येक माणसाला सहकार्य करतो. पिंपळ हे बल्लाने, बल्लाने आणि पिंपळ एकच आहे.
स्टेजवर यायचंय.
मोठी कुस्ती पाच हजारची लावली जाईल आता याच्यानंतर. मोठी कुस्ती, या दोन कुस्त्या संपल्यावर मोठी एकच कुस्ती लावली जाईल.
कोणी एखादी
बरं वाढणार, एक मिनिट थांबा.
वर या, वर या, वर या.
हे बघा, या एक मोठी कुस्ती लावायची आहे. मोठ्या गोष्टीचा आपण निर्णय लवकरच घेऊ.
आदिवासी उद्योजक, आपल्या शेवग्याचे आदिवासी उद्योजक वंजी पवार यांनी लावलेली होती कुस्ती अकराशे रुपयाची. पैलवान विजय झालेले. पैलवानाचं नाव मुकेश, मालेगाव कॅम्प वाले मुकेश भाऊ पैलवान यांनी कुस्ती जिंकलेली आहे, त्यांना अकराशे रुपयाचं बक्षीस दिलं जात आहे.
जो पंच निर्णय घेतील, जो निर्णय शाबास.
एक नंबर दुहेरी पट मारलाय. शाबास पैलवान.
फोटो घ्या, फोटो घ्या. अकराशे रुपयाचं बक्षीस मुकेश पैलवान मालेगाव कॅम्प.
कुस्ती दुहेरी पटनी मारलेली आहे चारी.
कोपराची मैदानचा थरारा झालेला आहे. कुस्ती अतिशय भेट झाली आहे. आपल्या मुलांना पहिले शिक्षण द्या, शिक्षण महत्वाचं असतं आणि नंतर त्यांना मेहनत आणि कुस्ती करू द्या.
अतिशय छान कुस्ती झालेली. भाऊंनी छान कुस्ती मारली, त्यांना बक्षीस आपले बंटी भाऊ देऊन राहिले आहेत.
लहान बालकांची कुस्ती चालू आहे. शाबास पैलवान, उद्या उद्या शिकेल तो शिकेल. लहान आहे तो त्याच्यापेक्षा.
आता आता आलेले आमचे इंदिरा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, आम्ही आदराने काका सर म्हणतो, त्यांनी आता हजेरी लावलेली.
अरे वा वा, लहान पोरगा चांगला आहे. उचल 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 खाली.
काकांचा आम्ही केव्हापासून वाट पाहत होतो, त्यांचं आता दर्शन झालं, खूप आनंद वाटला.
वा क्या बात है, वा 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 वा. हे बेस्ट, अतिशय उत्तम कुस्ती. दाढीवाल्याने सुद्धा परवीनला थोडं खाली घेतलेलं आहे. डाव पिसाचे एकमेक डाव होत आहेत. हिम्मत त्याची किंमत. पंच म्हणून काम आपले संभाजी पैलवान रोहिदास.
विशाल कुंवर यांनी लावलेली पंधराशे, नितीन दादा दोन मिनिटं, नितीन दादा दोन मिनिटं. विशाल कुंवर यांनी लावलेली पंधराशे रुपयाची कुस्ती अतिशय जोरात सुरू आहे. प्रेक्षक अतिशय आनंदाने कुस्तीचा आनंद घेऊन राहिले. आप्पा आहिरे, धोंगड्याचे आपल्या पंचायतीचे सदस्य आप्पा आहिरे आणि बाळा कुंवर, विशाल कुंवर यांनी दोघांनी ती कुस्ती लावलेली आहे पंधराशे रुपयाची. कुस्ती अजून अनिर्णित आहे, कुस्ती सुरू आहे.
लहान पोरगा खूप चांगला आहे. लहान काय रे बाबा, माझ्याकडे बघून कुस्तीकडे बघ ना. अरे वा, असं बी असतं बघा. शाबास पैलवान, मर्दांगी कुस्तीचा खेळ मर्दांगी आहे. ठीक आहे, काही वाढणार आहे. लहान पोरगाने बी चांगली कुस्ती त्याला झुंज दिली होती चांगली. परवीन शाबास, मातीचा फवारा करा.
नितीन दादा, इकडे गर्दी खूप झालेली आहे. गर्दी बाहेर का सर्व बाहेर बल्लाण्याचे जे स्वयंसेवक आहेत बाहेर निघा, सगळं बाहेर, पंचांशिवाय मध्ये कुणी थांबू नका.
पंच देखील आता गडी गडी ज्या माणसाच्या कुस्त्याला त्यांना गडी गडी लावू नका. गडी गडी ज्या पैलवानांच्या कुस्त्या लावू नका. आता एकच माणसाच्या पैलवान झाल्या आहेत ना, ज्या पैलवाने दोन कुस्ती लावल्या तिसरी कुस्ती लावू नका.
पोलीस बांधवांनी
मी विनंती करतो, गडी गडी त्या मा एक पैलवाने त्याला कुस्त्या देणगी देऊ नका. दोन कुस्त्या तिसरी कुस्ती देऊ नका त्याला. लक्षात घ्या, कोणी काय असेल ना, दोन कुस्त्या मारल्या असतील त्याला तिसरी कुस्ती देऊ नका, कारण दुसऱ्या पैलवान दोन बाकी आहेत. लक्षात घ्या.
बाहेर पोलीस स्टेशनचे सहकार्य आपल्याला लाभलेले आहे, ते सुद्धा आपल्या कुस्त्यांसाठी खूप मोठं सहकार्य करत आहेत ते.
हे बघा, त्याचा हात पकडलाय, मान्य, आमचं पण लक्ष आहे, पंचांचं लक्ष आहे. जेव्हा ती सिच्युएशन येईल तेव्हा सोडला जाईल. थोड्याशा गोष्टीमुळे थोडा पंचांचा बी ऐका, त्यांचं म्हणणं आहे तो डाव आहे.
एक मिनिट. आताच नवीन कुस्ती लागलेली आहे. आपले बल्लाणीचे सोसायटीचे चेअरमन विलास नवल कुवर यांनी अकराशे रुपयाची कुस्ती लावलेली आहे.
शांत राहा, शांत राहा. आहे तुम्ही तसं काय पैलवान आहे. समाधान कुस्ती झालेली नाही.
चाळीसगावचा पैलवान समाधान.
शीत पट पाहिजे. थांबा, मी बोलतो, तुम्ही नको बोला यार. माझं झालं की तुम्ही बोला ना, आमचं बी ऐकून घ्या. कुस्त्या इथं लागलेल्या आहेत. हा बोला, मी माझं थांबलं की मग तुम्ही बोला, पण कुस्त्या लावायच्या नाही आता तिथं कोणी. आणि कोणाला पण टीप देऊ नका. हे मोठ्या कुस्त्या दोन दोन पाच पाच हजारच्या कुस्त्या लागल्या.
एक मिनिट, एक मिनिट, दोन मिनिट शांत बसा. हे बघा, हो बोलू नका. ही जी प्रवीणची कुस्ती असते ना, ही कायम अटकणारी कुस्ती असते. त्याच्या कुस्ती आपण सगळ्यांनी पाहिले ती कुस्ती अटकते आणि त्याच्यामुळे हात सापडणं, पाय सापडणं हे होतं. म्हणून पब्लिकने शांतता पकडायची, पंच निर्णय घेतील. चला मोठ्या कुस्ती आली या, द्या बराबरी करून. बोला भवानी माता की जय.